नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी Dr.Bawasakar Technology Abhijit Prasad, Sambhajinagar coordinator म्हणून काम करतो. आज आम्ही अद्रकीचा प्लॉट बघतो तर दादांना आम्ही दादांचा माझा फोनवर चर्चा झालेली होती. तुमचं काय नाव?
कृष्णा कचरू गोराडे, निल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजी.
कृष्णा, जिल्हा संभाजीनगर. कृष्णा कृष्णाबाईंचा मला फोन आला. कृष्णाबाईंचा फोन आला तर आम्ही त्यांना सांगितलं तर निमोटोड निमोटोडसाठी परेशान होते, बरोबर आहे. त्यानंतर त्यांना सडीचा सुद्धा प्रादुर्भाव दिसलेला होता. त्यांना आम्ही जर्मिनेटर, त्यानंतर प्रिझम सॉरी जर्मिनेटर हार्मोनीचे रिझल्ट त्यांनी घेतलेले आहेत. जर्मिनेटर हार्मोनीचे रिझल्ट कसे कसे आले ते त्यांच्या मनात तुम्हाला सांगतो. आता ही जर्मिनेटर डॉक्टर बावस्कर ते जर्मिनेटर त्यांनी वापरलेला आहे. त्यानंतर सडीसाठी आम्ही जे नेहमी सांगतो लोकांना हार्मोनी हार्मोनसुद्धा त्यांनी वापरलेला आहे. आता त्यांना आलेला जो अनुभव आहे ते स्वतः शेतकरी त्यांच्या जीवन सांगतील. काय काय अनुभव आला तुम्हाला?
माझा स- हे पूर्ण प्लॉट आहे ना असा पिवळा आणि जागीच थांबलेला होता आणि स्टॉप वाढत चालले होते.
हम्म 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 स्पॉट जो होता तेव्हा स्पॉट.
मला हा मी साहेबांना बोलून हे दोन्ही औषधं सोडलेले, त्याचा मला बहुत चांगला फायदा झाला.
हम्म
आणि जिथं जिथं स्टॉप होते ते स्टॉप थांबून गेलेले आहे.
हम्म
आणि अजून एकदा वेळेस सोडला सोडायचं मला हे.
बघा मित्रांनो,
आणि जे हे लागलेलं होतं ना रिमोटेड, ते सगळं फ्रेश झालेलं आहे.
निमोटेड मित्रांनो यांचा पूर्ण प्लॉट निमोटेडनी परेशान होते. निमोटेड बघा, जर्मिनेटर जर्मिनेटर सोडल्यामुळे ना जर्मिनेटर सोडल्यामुळे पूर्ण पांढऱ्या मुळांच्या काड्या मोकळ्या मोकळ्या आलेल्या आहेत आणि पूर्ण पांढऱ्या मुळांची वाढ झालेली आहे. हा पूर्ण प्लॉट फक्त डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी जर्मिनेटरमुळे सुधारलेला आहे. त्यामुळेच त्यानंतर त्यांना निमोटेडमध्ये त्यांना जर्मिनेटरचा अनुभव आला. त्यानंतर त्यांनी सडीसाठी हार्मोनीसुद्धा वापरलेला आहे. जसं त्या प्रकारे त्यांनी सांगितलं की हार्मोनीमुळे त्यांना पूर्ण प्रकारे जो स्पॉट बसले होते त्यांचे स्पॉट पूर्णपणे क्लिअर झालेले आहेत. हार्मोनीमध्ये तुम्हाला हे सांगणार नाही की हार्मोनीमध्ये सड जागे जागेवर गायब होईल म्हणून. हार्मोनीमुळे जागेवर जी सड तुमची झालेली सड आहे ती जागेवर स्टॉप होईल. जगात असं कोणतंच औषध नाही मित्रांनो की जे सांगेल की आमच्या आमच्या औषधीने तुमची अद्रक सड गायब होईल, असं कोणतंच औषध नाही.
नाही
फक्त आम्ही एवढं सांगतो की डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी हार्मोनीमुळे जो चालेल, समजा फॉर एक्झाम्पल इथे जर सड लागलेली असेल तर सड इथं जागेवर थांबेल, ती पुढे पा पुढे वाढणार नाही. हा आमचा अनुभव, हा शेतकऱ्यांसुद्धा अनुभव आहे. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगतील, वापरलं पाहिजे जर्मिनेटर?
नाही अनुभव आहे की वापरलेलं पाहिजे, कारण की जिथं लागलेला स्पॉट आहे तो तिथं स्टॉप होऊन जातो, बाकीचं पण ला पांगत नाही.
हम्म हम्म
माझं एवढंच म्हणणं आहे.
आणि मित्रांनो, आता हे आमचे एक नवीन शेतकरी आहेत, यांनी सुद्धा यांच्या मागं यांनी सुद्धा भरपूर लोकांना जर्मिनेटर असेल, थ्रायवर असेल, हार्मोनी असेल, प्रत्येकाची माहिती दिलेली आहे प्रिझमबद्दल. त्यांचं सुद्धा दोन शब्द आपण मनोगत ऐकून घेऊ. दादा, काय नाव तुमचं?
लक्ष्मण दामोदर वाडेकर,
हे स्वतः एस टी महामंडळामध्ये काम करतात. तुमचं गाव कोणतं?
निल्लोड.
निल्लोड. तुम्हाला काय काय वाटलं जर्मिनेटर हार्मोनीमुळे?
नाही नाही पांढऱ्या मुळांची संख्या वाढली आणि जो पिवळा झालेला प्लॉट होता तो थोडा काळुखीवर आला.
हम्म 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 मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण प्लॉट जो पिवळा पडलेला, कंटिन्यू जो पाऊस चालू होता, पाऊस चालू असल्याने पूर्ण प्लॉट त्यांचा पिवळा पडलेला होता. त्यांच्या प्लॉट त्या कृष्णाबाई यांना त्यांनी सांगितलं की बाबा मी सर्व सध्या जर्मिनेटर वापरलेला आहे, तुम्ही सध्या जर्मिनेटर वापरून बघा. त्यांनी सुद्धा मित्रांनो जर्मिनेटर वापरलेला आहे. जर्मिनेटर त्यांना पूर्ण फायदा आलेला आहे, ते तेच सांगतात. आणि हार्मोनीचे दादा कसे वाटले रिझल्ट तुम्हाला?
म्हणजे चालू होती ना, ते पिवळे होत होते, आता थांबल्यासारखी वाटते आणि आता परत डबल सोडायचं आम्हाला आता.
हम्म हम्म हो
म्हणजे चालू होती ना, ते पिवळे होत.
तुम्ही नेमकं शंभर टक्के परत एकदा हार्मोनी सोडा, जर्मिनेटर सोडा. मित्रांनो, त्यांनी जसं सोडलेलं आहे, जर्मिनेटर असेल, हार्मोनी असेल, तुम्ही पण एकदा सोडून बघा. कारण सध्या पावसामुळे प्र- प्रत्येक ठिकाणी सडीचं प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही लोकांना ते सांगतो की एकदा हार्मोनी वापरून बघा, हार्मोनी आणि जर्मिनेटर. तुम्ही पण एकदा अनुभव घेऊन बघा.